नमस्कार मित्रांनो, मी sangaliPravin. आज आपल्याला हे आटपाडीच्या कार्तिक यात्रेमध्ये आता घोड्याचा बाजार भरपूर मोठा भरलेला आहे. मला वाटतं आता आजचा म्हणजे पहिला दिवस आहे कार्तिक यात्रेचा. आता एक 10-15 घोडा आलेला आहे. आता इथं आपण म्हणजे व्यापारी लोक आलेले आहे, काय म्हणजे आपले पाळीव लोक आलेले आहेत.
म्हसवडची व्यापारी म्हसवड.
तर आता त्यांची आपण सविस्तर माहिती घेणार आहे घोड्यांबद्दल.
पत्ता सांगा.
दादा नमस्कार.
नमस्ते.
आज किती आणले ते घोडे आटपाडीत?
पाच सहा आणले, पाच सहा.
5-6 आणले तुम्ही.
हा.
ही काय नर आहे माझे पुढचे?
हे माझे
काय सांगताय माझीच?
माझी सांगती 22,000.
वय किती आहे घोडी जाता?
घोडीचं 5 वर्षाचं वय आहे.
दाताला कशी आहे काय?
दाताला संपलेलं आहे, 5 वर्ष वय आहे.
हा, आता मैदानला चालते का आपली वजाला मेंढरा?
हो, मैदानाला चालते, वाजाला चालते.
हा, झोपलेली बट्ट बस तर काय?
हो हो आहे. काय बट्टा बस तर काय नाही, बघून घ्यायचं.
हा, जरा दाखवाय काय असलं तर, म्हणजे काय कसं कसं आहे काय काय बावरे कुठलं कसं आहे ते काय जरा.
नाही नाही, काय सुद्धा नाही. काय बघू, ही काय इथं असते आता बघू. कपाळाला इथं असतो, जापत्यात बघू, इथं दोन असते ती.
हा हा, परत हे आपलं डोक्यावर जा.
हा.
हा हा, परत आता चला पुढलं दाखवा.
देवमन इथं असतो.
हे फायनल किती होईल किंमत?
ते फायनल होईल 10-15 हजार.
हा, किती सांगताय तुम्ही?
22,000 सांग.
22,000 सांगताय होईल.
हो,
चला हे पुढचे जे
त्याची बी 18,000 सांगतोय.
18,000 सांगता. ही कसं आहे वयाला?
वयाला हे 2-2.5 वर्षाचा आहे.
हा हा, दाताला?
हात लावला, दुसरं झालंय.
हा, म्हणजे दुसरा आहे म्हणा दाता.
हा, दोन दात आहे, चार दात आहे.
हा, ही चार दाते होईल. ही कसं आहे वयाला?
वयाला चार दात आहे, 3 वर्षाचा आहे.
हा हा, दाखव बघ देवमान.
देव म्हण आहे याला. हे काय देव म्हण.
तर मित्रांनो आता देवमान हे सगळं आहे.
गामाला भिजले दिसताना आता उतारले. हे काय त्याला देव म्हण, तिथं दावा त्याला सर.
हा, ह्याचे फायनल किती होईल किंमत?
त्याची फायनल 12,000 सांगतो.
12,000. काय इकडे तिकडे कमी जास्त?
कमी जास्त होणार की.
हा, आपलं गाव कुठलं काय?
म्हसवड म्हसवड.
म्हसवडचं. चला एक पुढचं दाखवा घेऊ.
तो आहे घोडा.
नरावी.
हे वय आहे जो 5 वर्षाचं. ह्यो आहे क्लिअर सारा देव म्हण फेव म्हण आहे याला.
हा
सारा वजासाठी खात्रीच आहे.
हा, मापाला कसं आहे काही?
मापाला आहे 54 इंच आहे, 54 इंच.
जरा फिरवून दाखवा की त्याला.
फिरवून फिरवून दावा थोडा.
तर मित्रांनो बघू शकता घोडा एकदम असा खात्रीशीर घोडा आहे. आणि दाताला कसा आहे? जुळला आहे का?
दाताला जुळला.
सगळं मित्रांनो खात्रीशीर घोडा आहे. त्याला बट्ट बस तर काय?
काय काय सुद्धा नाही, देव म्हण हातभर आहे.
हा, देवमाने सगळं जागेला.
हा, वर कोण करा हे.
तर घोडा पांढऱ्या कलर मध्ये येईल.
हा.
कलर वगैरे सगळा म्हणजे एकदम असा सफेद आहे घोड्या.
तोंड काय
तुम्ही माप वगैरे 32.
32,000 रुपये किंमत सांगतोय. देव म्हण आहे, सारा बाल भावऱ्याला निर्मळ आहे, वाजे कामाला खट आहे.
हा हा, इथं आटपाडीत किती मागणी आली का याला?
नाही, तो मागणी आता केली आहे.
हा, काय ह्याच्या आधी कुठं मागितलं होता का?
मागे मसवडच्या बाजारात नाही आलोय आम्ही आता.
हा, कितीला तिथे किती पर्यंत मागणी झाली का?
तिथं मागेला 22-23 हजार.
हा, 23 पर्यंत होईल.
हा.
आपल्या लास्ट अपेक्षा किती आहे काय त्याचे?
हा.
अपेक्षा लास्ट कितीची आहे?
लास्ट आमची 30ची अपेक्षा आहे.
ती चाललं तर देणार आहे. मग फुल गॅरंटी खात्रीशीर आहे ना पूर्ण?
फुल गॅरंटी, खात्री ना.
हा, चला एक पुढचं दाखवा घेईन याचं.
मार्क बच्चा आहे एका वर्षाला.
हा, याचं काय सांगताय?
त्याला सांगतो 15,000.
दाताला आदत
हा, चला आता.
देवमान बाल बहुरीत असलं काय?
काय क्लिअर आहे, देव म्हण नाही, माड आहे.
हा, माडा आहे होय. आता घोड्याला किती कोडी असते म्हणते बाबा घोड्याला कोडी?
72 गुढ येते, 72. माणसाला 73 वेळा माणसाला माणसाबाई थांबलो या.
हा हा, त्याला 72 कोडी असते म्हणायचं.
हा, त्याला 72 गुढी असते.
म्हणजे कुठं कुठं कोडी असते जरा सांगते ना काय?
होय, गुढी असते तर ती काय धावून चालत नाही, त्याला माहिती असतं, त्याला कळ.
हा, मग ज्याला कळतं त्याला कळतंय म्हणायचं.
हा,
हा, ह्याची किती होईल किंमत फायनल?
फायनल किंमत 18,000 रुपये होईल. बारका बच्चा येऊ आताची भाड्यात 18,000.
18. हा, गाडीलाही झोपलाय का?
होय होय.
हा, म्हणजे आपल्या गाडीलाही झोपून सगळं क्लिअर आहे म्हणायचे.
हो हो.
हा, आता या पुढच्याच आहे, पुढच्या सांगा की याचं.
नाही काय माझे आहे.
हा, ह्याचं किती सांगताय काय?
त्याला बी देव म्हण आहे, 22,000 सांगतो.
हा, त्याला किती बऱ्याच मागते तिथं काय मागणी काय झाली?
त्याला 15 पर्यंत मागते ती.
हा, आपल्या अपेक्षा
हा, आपल्या अपेक्षा बी 18 20 18 20.
सगळं पट्ट बस्तर क्लिअर आहेत ना?
क्लिअर क्लिअर, देव म्हणी.
हा हा, आणि आपलं वजाला गाडला कसं आहे का?
Guarantee guarantee गॅरंटी.
दोन्हीकडे पण आहे ना? हा, चालतंय. आपलं नाव सांगा की.
माझं नाव हनुमंतराव लोखंडे, म्हसवड.
हा, तालुका.
शंकर लोखंडे, म्हसवड.
हा हा,
व्यापार असतो माझा.
म्हणजे कायम कुठे असते का आपल्याकडं?
कायम 400 गोडी माझ्यापाशी असते.
आपला मोबाईल नंबर पाठ आहे का?
आहे की.
सांगा की.
99 75 44 35 42.
हा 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 हा. तर मित्रांनो, तुम्ही घोडी वगैरे बघू शकता, एकदम अशी चांगल्या क्वालिटीची घोडी आहे ती. एकूण घोडी किती आहे ती? 1 2 3 4 5 6 7 7 8 घोडी आहे ती. जर कोणाला घोडी वगैरे घ्यायची असतील तर यांचा आपण मोबाईल नंबर दिला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा. एकदम असा गॅरंटीचा खात्रीशीर माल यांच्याकडे भेटतोय आणि यांच्याकडे कायम माल असतो. घोडे वगैरे कोणताही व्यापार असेल घोडागाडी क्षेत्रात तर यांच्याकडे कायम घोडे असते ते. रातची माहिती काय?
हे धनगरला बोजासाठी बी गाडी घोड्याला बी चालते ती या.
हा
सारं काम करते त्याचं काय नाही.
हा हा
मेंढर जाताना धनगर बोजा बीजा वाघाची चालते.
हा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला sangaliPravin युट्यूब पेजवरचा, हा, तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला sangaliPravin युट्यूब पेजवरचा हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा.
पहिला तर पळते ती.
आणि इथून पुढे तुम्हाला कशा प्रकारे माहिती पाहिजे हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ कसा झालाय हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.